नाकात कापूस टाकला, पाय बांधले आणि बोटांची हालचाल झाली. 103 वर्षाच्या आजीनं यमाला पिटाळलं, अंत्यविधीऐवजी झाला वाढदिवस. नागपूर जिल्ह्यातील 103 वर्षीय गंगाबाई साखरे आजींना मृत घोषित करण्यात आलं. त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना अचानक तिरडीवर त्यांच्या पायाची बोटं हलू लागली. या चमत्कारानं शोकाकुल कुटुंबाला मोठा धक्का बसला. मृत्यूच्या दाढेतून परतलेल्या आजींच्या घटनेनं सर्वत्र चर्चा सुरू असून ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती ही म्हण आपण अनेक वेळा ऐकली असेल, पण नागपूर जिल्ह्यातील लोकांना या म्हणीचा प्रत्यक्ष प्रत्यय आला आहे. संपूर्ण घर शोकाकुल होतं. अंत्यसंस्काराची तयारीही झाली होती, मात्र तेवढ्यात तिरडीवर ठेवलेल्या वृद्ध महिलेच्या पायाची बोटं हलू लागल्यानं समोरच्या लोकांचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. नागपूर जिल्ह्यातील गंगाबाई सावजी साखरे या 103 वर्षाच्या आजीला जीवनदान मिळाल्यानं हा विषय सगळीकडे चर्चेचा ठरला आहे. सोशल मीडियावर ही घटना व्हायरल झाली असून सर्वत्र त्याची चर्चा आहे. जिच्या मृत्यूमुळे घरातल्यांच्या डोळ्यात दुःखाश्रू होते, तिथं अचानक वातावरण बदललं आणि उपस्थित कुटुंबियांच्या डोळ्यात आस पण चेहऱ्यावर हसू अशी परिस्थिती उद्भवली. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील चारगाव इथं हा प्रकार घडला. तिथं राहणाऱ्या गंगाबाई सावजी साखरे या 103 वर्षाच्या आजींनी यमराजाला पिटाळून लावलं आणि त्या मृत्यूच्या दाढेतून परत आल्या. गंगाबाई या गेल्या 2 वर्षापासून आजारी होत्या. सोमवारी त्यांचं निधन झाल्याची बातमी पसरली. अचानक त्यांची हालचाल बंद झाली आणि श्वास थांबल्यानं त्या गेल्या असं सर्वांना वाटलं. त्यामुळे घरचे शोकाकुल झाले. वातावरण त्यांना अश्रुमग्न झाले. त्यांच्या निधनाची बातमी सर्वांना कळवण्यात आली. इतर कुटुंबीय, नातेवाईक, परिचित यांनी त्यांच्या घरी धावही घेतली. काही शोकमग्न लोकांनी भावपूर्ण श्रद्धांजलीचे मेसेजही सोशल मीडियावर टाकले. इकडे गंगाबाई यांच्या घरी त्यांच्या अंत्ययात्रेची सर्व तयारी करण्यात आली. श्वास थांबल्यानं त्यांच्या कानात कापूस वगैरे घालण्यात आला. त्यांचा देह तसाच तिथं निश्चल अवस्थेत होता. मात्र अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच अचानक आजीनं गंगाबाई यांनी त्यांच्या पायाचं बोट हलवलं. आधी कोणाचा विश्वासच बसेना, पण त्यांच्या पायाची पुन्हा हालचाल झाली. सर्वांनी निरखून बारकाईनं पाहिल्यावर आजी गेला नाही तर त्या जिवंत असल्याचं नातेवाईकांना कळलं आणि सर्वांनाच एक सुखद धक्का बसला. विशेष म्हणजे 13 जानेवारी हा आजीचा वाढदिवस असतो, त्यामुळे अंत्यविधीसाठी आलेल्या नातेवाईकांनी गंगाबाई साखरे यांचा दुसऱ्या दिवशी असलेला वाढदिवस आधीच साजरा केला.